तू ही है आशिकी भाग सहा. सूरजला तिचं लॉजिक काही पटत नाही. केवळ या कारणासाठी तू त्याला हो म्हणालीस? हो, माझ्यासाठी या क्षणी हे सगळं महत्त्वाचं आहे. पण पुढे काय? पाच वर्ष तुझं घर तर मार्गी लागेल, पण उरलेलं आयुष्य कसा संसार करशील त्या मुलासोबत? त्याला त्याच्या कुटुंबापेक्षा करिअर जास्त महत्त्वाचं आहे असंच दिसतंय. माणसं बदलतात आणि इतका पुढचा विचार मी केलेला नाही. तू फक्त दुसऱ्याचा विचार केला आहेस, पण मला तुझी काळजी वाटते. काय कारण माझी काळजी करण्याचं? तुला मी नकार दिला तिथेच विषय संपला आहे. विषय तिथेच संपत नाही, तिथून सुरू होतो. म्हणायचं काय आहे तुला? कोमल, I love you. आजवर एकाही मुलीकडे मला बघूसुद्धा वाटलं नाही, पण तुझ्यासाठी माझा जीव ओवाळून टाकायला मी तयार आहे. सूरज पोटतिडकीने सगळं बोलून टाकतो. दोघात कितीतरी वेळ शांतता असते. कोमलही काही क्षण हुरळून जाते. आयुष्यात पहिल्यांदा तिला कुणीतरी प्रेम करणारं, तिची काळजी करणारं मिळालं होतं. पण तिचा निर्णय पक्का होता. तिला फक्त पुढील पाच वर्षे दिसत होती. सॉरी सूरज, पण माझा निर्णय झाला आहे. ऐक ना, तुझं मला नाकारायचं कारण वेगळं आहे, पण खरं खरं सांग, तुला मी आवडलो की नाही? कोमल गप्प बसते, काहीही बोलत नाही. बोल ना, तेवढं एक सांग फक्त, मग मी निघून जाईन. कोमलच्या मनात काहूर माजतं. तिला आठवतो पहिल्या भेटीतला सूरज, आपल्या बहिणींकडे शुद्ध आणि प्रेमळ नजरेने बघत गमती करणारा, आगाऊ पण तितकाच हळवा, माझ्या वडिलांना त्याचे पाय धरू न देणारा, खिडकीतून वळत हळूच डोळा मारणारा, स्वच्छंद तरी जबाबदार, मिश्किल तरी हळवा. आपल्या प्रेमापोटी हा बहिणीची व्यवस्था करून आला. विचारानेच कोमलला हसू आवरलं नाही. ती मोठमोठ्याने हसू लागली. सूरज गोंधळला. आपण इतका गंभीर बोलत असताना ही का हसते? बाहेर वडील मात्र चिंतेत असतात. का बरं हा सूरज आला असेल? काय सांगायचं असेल त्याला? आत आई आणि बहिणींना आनंद होतो. आई, ताईचं मन वळवायला हवं आणि ताईने होकार द्यायला हवा. खरंच ग, माझी तर खूप इच्छा आहे. कोमलला सूरज आवडला असला तरी प्रेमापेक्षा तिला जबाबदारी खुणावत होती. सूरज, सॉरी, माझा निर्णय पक्का आहे. आणि जर मी तुला पाच वर्षे दिली तर? म्हणजे? म्हणजे त्या मुलासारखंच मीही तुला पाच वर्ष माहेरी राहू दिलं लग्न झाल्यावर तर चालेल? आता म्हणायला सोपं आहे, पण उद्या लग्न झालं की तू हा सौदा विसरलास तर? तू तुझ्या सासरीच हवी, तुझी जबाबदारी आहे वगैरे म्हणायला लागलास तर?
नाही म्हणणार. तुझ्यासाठी मी पाच वर्ष वाट पाहायला तयार आहे. बघा, आपल्यात नवरा बायकोसारखं काहीही नसेल, कारण एकदा का आपल्याला एकमेकांची सवय झाली तर मला माझ्या जबाबदारीत व्यत्यय येऊ शकेल. चालेल, तू फक्त हो म्हण. ठीक आहे म्हणजे होकार ना? ठीक आहे म्हणजे मी बाबांशी बोलते एकदा. बरं बोल आणि मला सांग. लगेच नाही, मला एक दिवस दे. ठीक आहे बाई, घे, एक अख्खा दिवस घे. कोमल सूरजच्या उतावीळ चेहऱ्याकडे बघते आणि लाजून विचारते, खरंच इतकं काय आहे माझ्यात की तू माझ्यासाठी इतकं करायला तयार होतोय? म्हणजे तुला स्वतःचं कौतुक ऐकायचं आहे तर? नकार आहे माझा, जा घरी. सॉरी सॉरी, अगं तू पण काय अशी करते? तुझ्यासाठी मी नकार ऐकूनही परत आलोय, यावरून समजून घे ना. मला नाही व्यक्त करता येत प्रेम एखाद्या हिरोसारखं. ठीक आहे, जा तू, उद्या माझा निर्णय कळवते मी. सूरज तिथून निघून जातो. जाता जाता कोमलच्या वडिलांना नमस्कार करतो. वडील कोमल जवळ येऊन विचारतात, काय म्हणत होता ग तो? बाबा, त्याला माझ्याशीच लग्न करायचं आहे. बघ कोमल, परत विचार कर त्याचा. खरं तर मला आधी अमेरिकेतला मुलगाच आवडलेला, पण पण काय बाबा? पण म्हणजे हा चांगला आहे. काय करतेस बोल. मी एक दिवस मागितला आहे, विचार करते मी. आणि हो, त्यानेही मला पाच वर्ष माहेरी राहायची परवानगी दिली आहे. माहेरी का? त्या अमेरिकेतल्या मुलाचं ठीक होतं, पण याने का असं केलं? बाबा, तुम्ही तो विचार करू नका, मी उद्या माझा निर्णय कळवते. बाबा आईला जाऊन सांगतात. आईच्या लक्षात येतं की पाच वर्ष कोमलला का हवी आहेत ते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो मुलगा आपल्या मुलीसाठी पाच वर्ष थांबायला तयार आहे त्याचं किती प्रेम असेल आपल्या मुलीवर. कोमल त्या रात्री खूप विचार करते. खरं तर मनोमन तिला वाटत होतं की सूरजसोबत लग्न करावं. तिला भीती फक्त याची होती की पाच वर्षात सूरजने हा करार मोडायला नको. तेवढ्यात तिच्या फोनची रिंग वाजते. अमेरिकेतल्या मुलाचा मेसेज होता. हाय, काय करतेस? झोपायची तयारी. बरं मला सांग, तुला किती पगार असतो? वीस हजार. मला अर्जंट पाच हजार हवेत. कोमलला धक्काच बसतो. ती रिप्लाय देत नाही. तेवढ्यात सूरजचा मेसेज, हाय, झाला का विचार? नाही अजून. तू नाही विचारणार का माझा पगार? पगार? काय संबंध? नाही म्हणजे उद्या म्हणशील आता तू या घरातली आहेस त्यामुळे पगारावर त्या घराचा हक्क वगैरे आहे. चल ग, देवाच्या कृपेने सगळं आहे आमच्याकडे. तुला पगार कमवण्याच्या लायक बनवणाऱ्या तुझ्या आईवडिलांचा त्यावर हक्क आहे.
कोमलच्या चेहऱ्यावर नकळत हसू फुटतं. तिचा निर्णय ठरतो. ती सूरजला मेसेज करते, उद्या येऊन भेट, माझा निर्णय झालाय. काय? ए सांग ना आत्ताच प्लीज. नाही, उद्यापर्यंत वाट पाहावी लागेल तुला. रात्री एक वाजता सूरज परेशला फोन करतो. पर्या डोळे चोळत, काय रे, झोपलो होतो रे, आत्ताच्या आत्ता घरी ये, अर्जंट. काका काकू बरे आहेत ना? काहीच विचारू नको, ये लवकर. परेश कसलाही विचार न करता गाडी काढतो आणि सूरजच्या घरी जातो. जाताना मनात हजारो प्रश्न असतात. काय झालं असेल इतकं? सूरज इतका टेन्शनमध्ये का होता? काका काकूंना काही झालं तर नसेल ना? की घरात कुणी चोर घुसलाय? परेश भरधाव गाडी चालवत सूरजच्या घरी पोहोचतो. सूरज दारातच उभा असतो. ये आत पटकन, आवाज करू नको, आई बाबा उठतील. परेशला घरातलं सगळं वातावरण तर शांत दिसतं. मग नक्की झालंय तरी काय? सूरज परेशला त्याच्या खोलीत घेऊन येतो आणि दार लावून घेतो. सूर्या, काय झालंय सांगशील का? ती मला उद्या हो म्हणेल का रे? परेश हातात जे सापडेल ते उचलून सूरजला मारून फेकतो. आधी त्याला यथेच्छ बुडा बडवतो. दोघेही थकल्यावर बसून घेतात. सूर्या, यासाठी एवढ्या रात्रीचं मला बोलवलं? अरे किती घाबरलो मी. काय करू यार परेश, उद्याच्या चिंतेने झोप येत नव्हती मला. ती हो म्हणेल ना? आणि नाही म्हणाली तर? हे बघ, तिला नाही म्हणायचं असतं तर तेव्हाच नाही म्हटली असती, पण तिने भेटायला बोलवलं का होकार द्यायलाच ना. परेश सूरजला समजावतो. नाहीतर असं असेल की तिला मला डायरेक्ट नकार द्यायला संकोच वाटला असेल, मग उद्या निवांत मला नीट समजावत नकार देण्यासाठी बोलावलं असावं. हो ना परेश? परेश दीर्घ श्वास घेतो. हो, तसंच आहे. तुला नकार देण्यासाठीच तिनं बोलवलेलं आहे. आता मला झोपू दे. परेश सूरजच्याच बेडवर आडवा होऊन पडतो. पर्या, असं नको बोलू यार. मी मी बोललो, तुझंच लॉजिक आहे हे. आता ऐक, मला जाम झोप येते. घरी जाण्या इतपत माझ्यात आता त्राण नाही. झोपू दे मला आता. परेश डोक्यावर चादर ओढून झोपून घेतो. पण इकडे सूरजला कुठे चैन पडते? खोलीत नुसत्या फेऱ्या घालत असतो. कोमलचा मेसेज उघडतो. Last seen ten twenty eight P M. मला काळजीत टाकून झोपली आहे खुशाल. रात्रीचे तीन वाजलेले असतात. परेश गाढ झोपेत असतो. त्याच्या कानाजवळ गुद गुदगुदल्या होतात. तीन चार वेळा तो कान झटकतो. शेवटी वैतागून उठून बसतो. सूरज त्याच्या कानात दोऱ्याने गुदगुदल्या करत होता. सूर्या, झोपू दे ना यार, काय फालतूगिरी आहे. अरे ऐक ना, तू माझा मित्र ना. नाही, कुणीच नाही मी तुझा. उठ मग, माझ्या घरात अशी परकी माणसं राहत नाही. सूर्या, रात्रीचे तीन वाजलेत, काय फालतूगिरी आहे. अरे मी ना उद्या सुट्टी टाकतो, सकाळी सकाळी जाऊ कोमलकडे. चालेल, एक काम कर, ब्रश, टॉवेल, कपडे भर, आत्ताच जाऊन बसू. बाकीचं सगळं तिकडेच उरकू.
तसं नाही रे, पहाटे सहा वा सात वाजताच जाऊया. गावाकडे माणसं लवकर उठतात. बरं जाऊ, आता झोपू दे, म्हणजे सकाळी लवकर उठता येईल. असं म्हणत कूस बदलून परेश परत घोरू लागला. ऐक ना, आता काय? मला वाटतं माझ्या बियर्डमुळे तिला मी आवडत नसावा. क्लीन शेव करू का? परेश राक्षसासारखा हसू लागतो. काय लहान बाळ दिसशील तू. ऐक ना, एकच काम कर, हे ट्रिमर घे आणि जरा साईडने शेप मारून दे आणि थोडे थोडे कमी कर फक्त. आत्ता. हो ना, प्लीज ना रे, सकाळी वेळ नाही मिळणार. वेडबीड लागले का तुला? परे प्लीज, हे बघ तुला आपल्या दोस्तीची शपथ. अरे यार. परेश कसं बसं उठतो. ट्रिमर हातात असतं तरी डोळ्यावर झोप असते. सूरज खुर्चीवर बसतो. परेश ट्रिमर घेऊन कट करू लागताच त्याला डुलकी येते आणि जे व्हायला नको तेच होतं. कोमल, आवरलं का? सकाळची आरती चुकेल आपली. हो बाबा. कोमल आणि तिचे कुटुंबीय सकाळी सकाळी जवळच्या मंदिरात आरतीसाठी जायला निघतात. एकादशीला ते कधीही आरती चुकवत नसत. सर्वजण मंदिरात जातात. आरती झाल्यावर कोमल देवाजवळ काहीतरी प्रार्थना करते आणि सर्वजण आठ वाजता घरी परततात. सूरज आणि परेश आधीच कोमलच्या घराजवळ पोहोचलेले असतात. सूरज मागच्या दाराच्या झाडाखाली बसलेला असतो. कोमलचे वडील घरी येताच गोठ्यात जाऊन जनावरांना पाणी पाजण्यासाठी दोर सोडतात. चोर चोर चोर! कोमलचे वडील वडील ओरडतात तसं सर्वजण बाहेर येतात. गाई म्हशींच्या बाजूला एक माणूस झोपलेला असतो. आवाजाने तोही दचकून उठतो. मांडी घालून बसतो आणि केविलवाण्या नजरेने इकडे तिकडे बघतो. परेशराव, तुम्ही इथे असे का झोपले आहात? हा गोंधळ ऐकून कोमलच्या बहिणी तिथे येतात. एवढ्यात मागून दुसरा माणूस येतो. अहो, झोप झालेली नाहीये त्याची म्हणून. तोंडावर हात ठेवून तो बोलत असतो. अहो, तंबाखू थुका आधी, मग बोला. तंबाखू नाही हो, हे बघा. सूरज चेहऱ्यावरचा हात बाजूला काढतो. कोमलच्या बहिणी हसायला लागतात. सूरजने क्लीन शेव केलेली असते. तोंड लपवत तो चालत असतो. अरे सूरजराव, तुम्ही? माफ करा, आम्ही ओळखलं नाही. या ना आत या. परेशला बळजबरीने ओढत सूरज आत नेतो. तो तिथेही डुलका घेत असतो. सूरज इकडे तिकडे बघत असतो. कोमलला शोधत असतो. काही वेळाने कोमल येते आणि समोर बसते. सूरजची धडधड वाढू लागते. कोमल तिच्या आईला आणि बहिणींना आवाज देते. सर्वजण कानात प्राण आणून कोमलचा निर्णय ऐकणार असतात. खरं तर मी सूरजला होकार देणार होते, पण पण काय? पण मला दाढी मिशा असलेला मुलगा हवा होता. सूरजने तर.
सूरज तिथेच परेशला मारू लागतो. सांगत होतो सांगत होतो लक्ष देऊन कर म्हणून, ऐकलं का? तुझ्यामुळेच माझं आयुष्य बर्बाद झालं. अहो थांबा थांबा, मी गंमत करत होते. माझा निर्णय झालाय, मी सूरजसोबत लग्नाला तयार आहे. सूरज आणि परेश उठून उभे राहतात. परेश ही बातमी सूरजच्या घरी फोन करून कळवायला जातो. रेंज मिळत नाही म्हणून तो बाहेर जातो. सूरजला काय करू आणि काय नको असं होतं. शेजारी कोमलची आई उभी असते. आनंदाच्या भरात सूरज आईलाच मिठी मारतो. नंतर भानावर येतो, माफी मागतो. कोमलच्या बहिणी हसू लागतात. वडील देवाला जागेवरूनच नमस्कार करतात. थांबा, पण हे लग्न ज्या अटींवर मान्य केलं गेलं आहे ते पाळलं गेलंच पाहिजे. लग्नानंतर पाच वर्ष मी इथेच राहील. आई वडील पुन्हा काळजीत पडतात. सूरजला ते मान्य असतं. चालेल ना, ठरलं आहे ना आपलं? ठरलं नाही, स्टॅम्प पेपरवर तसा करार करून घेतलाय मी, यावर सही कर. सूरज सही करतो. आई वडील अटी नियम विसरून या आनंदात काही काळ हरवून जातात. सूरज घरी जाताना दोन किलो दोन किलो पेढे नेतो. परेशला मात्र आता झोपायची पडलेली असते. पर्या, बस आता झालं ना तुझ्या मनासारखं, आता काही सांगू नकोस, मी चाललो घरी झोपायला. नाही, इथेच झोपायचं. अरे तू इतकी मदत केली मला, तुझी खातिरदारी तर करू दे. सगळं नंतर कर रे बाबा, आधी मला झोपायला जाऊ दे. तुझ्या झोपण्याची जंगी तयारी केली आहे मी. झोपण्याची तयारी? हो चल. सूरज त्याला त्याच्या बेडरूममध्ये घेऊन जातो आणि म्हणतो, बघ. परेशच्या डोळ्यांवरची झोपच उडून जाते. समोरचं दृश्य पाहून त्याला हसावं की रडावं तेच समजत नाही. आनंदाच्या भरात सूरज नुसता वेडा झालेला असतो. वेडाच्या भरात त्याने काय काय केलेलं असतं. जा झोप आता. सूर्या, अरे माझी काय सुहागरात आहे काय? हा काय गुलाबांनी बेड सजून ठेवलाय? मित्रा, तुझ्यासाठी काही पण. जा झोप, आज तुला राजेशाही झोप मिळणार. गुलाबातील आळ्यांना झटकत झटकत परेशला राजेशाही झोपेचा चांगलाच पाहुणचार मिळतो. क्रमशः. लेखिका संजना इंगळे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा आजचा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.